गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा बघा पाच वर्षात त्यांनी काही काम केलं नाही पाच वर्षात कुठे मतदारसंघात संपर्कात नव्हते त्यांनी फक्त त्यांच अस्तित्व दाखवण्याच्या नादामध्ये चरण पवार सारख्या मित्राचा बळी घेतला या आता ते सुस्पष्ट झालं आहे ज्या गिरीश महाजनांचं ते कौतुक गोड गोडवे गात होते अगरबत्त्या वळत हो होते त्यांच्यावर बोलणं कदाचित त्यांचा तो संस्काराचा भाग असेल त्यांचे ते संस्कार असतील त्यांनी राजू देशमुखांवर खालच्या स्तरावर टीका केली एकेकाळी उद्धव ठाकरेंवर केली एकेकाळी काँग्रेसवर केली त्यांचा स्वभाव आहे की कोणा त्यांची उंची त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वाने कधीही वाढू शकले नाही त्यांनी कोणाला तरी आरोप प्रत्यारोप करून त्यांची उंची वाढवली आणि आज जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवली भाऊ पहिले जात कोण म्हटलं होतं टफ फाईट होणार असा मत होता एक। न होता असं काही नव्हतं हा भारतीय जनता पार्टी शिवसेना मित्र पक्षांचा हा बाले किल्ला आहे आणि या निकालातून एकदम स्पष्ट झालंय पाच वर्ष पाच वर्षामध्ये बघा उन्मेश पाटलांनी काही काम केलं दहा वर्षामध्ये विधानसभा ಆ ah, ವರ್ಷತೆ सत्तेत होते साधी मुतारी बांधू शकले नाही आणि त्या लोकांनी टफ फाईट देणं हा विषय येतच नव्हता आम्ही आवडपासून सांगत होतो की हा लीड हा आम्हाला तर अपेक्षा जास्त होती पण कमीत कमी दोन लाख राहील हे मी निकालाच्या अगोदर चाळीजावलाय एका जाहीर भाषणात सांगितलं होतं मला असं वाटतं की संधी जाण्यापेक्षा जनतेत राहून जनतेची कामं करावी ही वस्तू स्थिती नाकारून चालणार नाही त्या घटलेल्या जागांच्या संदर्भात निश्चित नेतृत्व नेते हे आत्मपरीक्षण करतील का त्यातनं काहीतरी काही पराभव शिकलं पाहिजे आता लोकसभेचं गणित आणि विधानसभेचं गणित वेगळं असेल आता त्या युत्या कशा होतात कोण कसं राहतं याच्यावर ते सगळं गणित अवलंबून असेल पण मला असं वाटतं की विधानसभेला याच्यापेक्षा अजून सकारात्मक बदल आपल्याला पाहायला मिळतील भाऊ पहिल्यांदाच इतिहासामध्ये जळगाव जिल्ह्यात राजधानी अभिमानस्पद बाब आहे ते खरं तर बघा आता महिला या कधी दुय्यम स्थान नसलंच पाहिजे हे मोदीजींनी पण सांगितलंय आता पुढच्या इलेक्शनला महिलांना पण आरक्षण राहणार आहे आणि जळगावच्या दोघीला महिला या दिल्लीला या दोघ भहिणींना माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा उमेश पाटील केला होता राजकारण आता त्यांना आरोप बघा तुम्हाला सांगू का उमेश पाटील हा एकदम बच्चन माणूस आहे त्याच ग्राउंडवर कुठेही काम नाही त्याच्या स्वतःच्या गावात एका बूथवर फक्त तीन मतांनी ते पुढे आहेत आणि एका बूथवर काहीतरी पन्नास साठ मतांनी पुढे आहेत म्हणजे त्याची परिस्थिती अशी की स्वतःच्या गावात तो पाणी देऊ शकत नाही स्वतःच्या गावात शाळा बांधू शकला नाही स्वतःच्या गावात ग्रामपंचायत नाही स्वतःच्या गावात लाईट लावू शकला नाही त्या माणसाने राज्यावर देशांवर मोठ्या लोकांवर बोललं नाही पाहिजे पाच वर्ष आमदार पाच वर्ष खासदार फक्त मजा मारण्यात घालवले ते कुठे घातले काय घातले मला त्याच्यावर बोलायचं नाही आहे कधीतरी बोलू पण जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवली त्यांना महाराष्ट्रामध्ये जळगावची सर्वात जास्त लीड आहे बघा हा बालेकिल्ला आहे जेव्हा भारतात दोन जागा आल्या होत्या